धडगाव तालुक्यातील सावऱ्यादिगर पलाजाडीपाडा येथील नागरिकांना रस्त्यांच्या अभावामुळे गंभीर समस्यांचा सामना करावा लागत आहे. रुग्णवाहिका पोहोचू शकत नसल्यामुळे आजारी व्यक्तींना चादरीच्या झोळीत घेऊन पायपीट करावी लागते. बिलगाव ते सावऱ्यादिगर रस्त्याचे काम अनेक वर्षांपासून अपूर्ण आहे, त्यामुळे स्थानिक नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. गुलीबाई बाण्या पावरा यांना रस्ता नसल्याने रुग्णवाहिका घरापर्यंत पोहोचू शकत नसल्याने 1 किलोमीटर चादरीच्या झोळीत घेऊन पायी प्रवास करावा लागला. अशाच प्रकारची एक घटना काही दिवसांपूर्वी घडली, जेव्हा नदीच्या पाण्यातून रस्ता नसल्यामुळे एका महिलेला झोळीत घेऊन दवाखान्यात नेण्यात आले. या परिस्थितीत तेथील नागरिक आम्हाला जगण्याचा अधिकार नाही का, असा प्रश्न विचारत आहेत. आजही धडगाव तालुक्यातील अनेक गावातील लोक मूलभूत सुविधांच्या प्रतीक्षेत आहेत. Aadiwasi JanJagruti news channel Dhadgaon. नमस्कार.